आता होळीचा सण म्हटलं म्हणजे पुरणपोळी तर झालीच पाहिजे. त्यासाठी मी आज बनवली आहे तेल लावून लाटलेली पुरणपोळी. त्यासाठी मी येथे 1 कप हरभऱ्याची डाळ अर्धा तासासाठी पाण्यात भिजत ठेवली होती. पाण्यात भिजवल्यामुळे डाळ लवकर शिजण्यास मदत होते. आज डाळ मी कुकरला न लावता पातेल्यातच शिजवणार आहे. त्यासाठी मी डाळीचे 4 पट पाणी घेतले व त्यामध्ये थोडीशी हळद व तेल टाकून भिजवलेली डाळ यामध्ये मी व्यवस्थित शिजवून घेतली आहे. त्यानंतर शिजलेली डाळ मी चाळणीत काढून घेतली व एक्स्ट्राचं पाणी काढून घेतले. त्यानंतर कोरडी झालेली डाळ कढईत टाकून घेतली व एक वाटीला मी पाऊण वाटी गूळ येथे घेतलेला आहे. तुम्ही एक वाटीला एक वाटीही घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये बडीशेप व वेलची ठेचून टाकली व हे मिश्रण व्यवस्थित कोरडं होऊन तर सारखं हलवत राहिले. त्यानंतर थोडंसं जायफळही मी यामध्ये किसून घातलं आहे. हे पुरण मी कढईतच व्यवस्थित कोरडं होऊन दिलं. त्यानंतर कोरडं झालेलं हे पुरण मी चाळणीत घेऊन स्मॅशरने व्यवस्थित बारीक असं दळून घेतलं आहे. पाहू शकता आपलं हे पुरण आता मस्त दळलं गेलेलं आहे. पुरणाला हवा तेवढा ओलसरपणा पण आहे. आता हे मी पुरणाचा गोळा दुसऱ्या भांड्यात काढून घेतला आहे. आता आपली कणिकही मस्त भिजलेली आहे आणि पुरणही रेडी आहे. कणकेला मी पुन्हा एकदा थोडेसे तेल लावून व्यवस्थित एकसारखी करून घेतली. त्यानंतर कणकेचा गोळा घेईल तेवढाच पुरणाचाही गोळा मी घेणार आहे. आता दोन्ही हाताला व्यवस्थित तेल लावून घ्यायचे आहे. आपल्याला ही पोळी पीठ न लावता लाटायची आहे, त्यामुळे यामध्ये तेलाचा भरपूर वापर केला जातो. आता कणकेची पातळ अशी पारी करून घेतली. त्यानंतर त्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवून त्याचे तोंड व्यवस्थित बंद करून घेतले. आता पोलपाटाला व लाटण्याला व्यवस्थित असे तेल लावून घ्यायचे आहे. आता पुरणपोळीसाठी तयार केलेला गोळा मी येथे घेतला आहे. त्यानंतर बोटांच्या सहाय्याने व्यवस्थित हलक्या हाताने प्रेस करून हा थोडंसं पोळी मोठी करून घेतली आहे. त्यामुळे पुरण आपल्या शेवटच्या काठापर्यंत पसरण्यास मदत होते. त्यानंतर पोळी न उचलता पोलपाट आपल्याला फिरवून फिरवून ही पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना आपल्याला जास्त जोर लावायचा नाही, एकदम हलक्या हाताने ही पोळी लाटायची आहे, जेणेकरून आपली पोळी कुठेही फुटणार नाही. येथे आपल्याला पोळी हातावर उचलायची नाही, त्यामुळे लाटण्याच्या साहाय्यानेच ही उचलायची आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने तव्यावर शेकण्यासाठी घालायची आहे. तुम्ही पाहू शकता किती हलक्या हाताने मी ही पोळी उचलली व हलक्या हातानेच ही तव्यावर टाकली आहे. पोळी तव्यावर टाकल्यानंतर लगेच न उलटता एका बाजूने व्यवस्थित शेकून द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता वरच्या बाजूने जेव्हा कलर बदलतो तेव्हा ती पोळी उलटून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्या आवडीनुसार तेल किंवा तूप व्यवस्थित काठापर्यंत दोन्ही बाजूने लावून घ्यायचे आहे. ही पुरणपोळी बनवताना मी कणकेमध्ये थोडाही मैदा वापरलेला नाही, तरीही आपली ही पोळी व्यवस्थित काठोकाठ फुगलेली आहे. तुम्ही पाहू शकता पोळीचा कलरही खूप छान आलेला आहे. आपली पोळी दोन्ही बाजूने मस्त टम्म अशी फुगलेली आहे. अशाच प्रकारे मी बाकीच्याही पुरणपोळ्या लाटून तयार करून घेत आहे. ही पुरणपोळी तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुधाबरोबर किंवा तुपाबरोबरही खाऊ शकता. तसेच पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक केवळ अर्ध्या तासात हा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्हाला जर हवे असल्यास त्या लिंकवर जाऊन माझा तोही व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला जरी तेलावरची पुरणपोळी आवडली असेल तर या होळीला तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तसेच माझ्या चॅनलवर जाऊन माझ्या इतरही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. कमीत कमी वेळेत व कमीत कमी साहित्यात त्या मी बनवून दाखवलेल्या आहेत. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.